तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत सुकटाची चटणी. तर तुम्हाला मी सर्व काही दाखवणार आहे मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जेवढं मला दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवणार आहे. आईन ते या ठिकाणी पाहू शकता तुम्ही काय चाललेलं आहे त्यांचं. या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी यांचं आवरावरी चालू आहे. ताई मला बोलली की तू तोपर्यंत जेवण बनव. तर चला मी आपलं जेवण बनवायला स्टार्ट करतो. आज संध्याकाळचं जेवण मी तसं बऱ्याचशा टायमिंगला मीच बनवलेलं आहे आपलं जेवण, तर आज पण मी जेवण बनवणार आहे. तर चला जास्त वेळ नाही घेते, आपला हा ब्लॉग म्हणजे व्हिडिओ या ठिकाणीच मी सुरुवात करतो. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी आपली recipe. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, आपण टोमॅटो कटिंग केले करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण कांदा कटिंग केलेला आहे, कोथिंबीर या ठिकाणी आपण मिरचीची पेस्ट केलेली आहे. या ठिकाणी आपण sukat घेतलेलं आहे आपलं. या ठिकाणी पाहू शकता हळद पण घेतलेली आहे. या ठिकाणी आपण कढई ठेवलेली. तर चला जास्त वेळ न घेता आपण सुरुवात करूयात. तर चला सर्वप्रथम आपण तेल टाकून घेऊयात. तर सर्व आधी आपण कांदा टाकू. सर्वप्रथम कांदा छान असा आपण फ्राय करून घेऊयात आधी. मित्रांनो, जर तुम्हाला आमचे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला दोन्ही गोष्टींची खूप गरज आहे. तर हे पाहू शकता, या अशा प्रकारे आपण कांदा फ्राय करून घेत आहोत. तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही, आपला कांदा असा ब्राऊन असा झालेला आहे. पाहू शकता चांगला असा आपण फ्राय करून घेतलेला आहे. मित्रांनो, आपण त्यानंतर आपण टोमॅटो टाकत आहोत. पाहू शकता तुम्ही, टोमॅटो पण आपण छान असा चांगला हलवून घ्यायचा. टोमॅटो पण चांगला फ्राय करून घ्यायचा एकदम छान प्रकारे. नंतर आपण मिरची टाकूयात थोडीशी. तुम्ही तुमच्या पद्धतीने टाका, आम्ही आमच्या पद्धतीने टाकतो, आम्हाला जेवढं तिखट लागतं तेवढं. मित्रांनो, छान अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचे सर्व आपले जेवढं आपण कढईमध्ये आपलं जेवढं मटेरियल टाकणार आहोत सर्व चांगले अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर मित्रांनो आपण थोडीशी आपली नॉर्मल अशी लाल मिरची टाकूयात, अंबारी मसाला. त्यानंतर थोडीशी हळद टाकूयात आपण आणि चांगली अशी हलवून घेऊयात. त्यानंतर मित्रांनो वरतून कोथिंबीर टाकूयात आणि ती पण आपण हलवून घेऊयात छान अशी. तर या ठिकाणी पाहू शकता आपण sukat असे छान असं चांगलं धुवून घेतलेलं आहे. तर आपण sukat आता टाकूयात आपण असं गाळून कढईमध्ये. तर आपण sukat टाकलेलं आहे कढई कढईमध्ये. तर आपण चांगलं असं हलवून घेऊयात.
मित्रांनो, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात की नाही कमेंट करून सांगा. तुम्हाला अजून कोणती वेगळी recipe बनवायची असेल तर ती पण मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये, आम्ही नक्की ते पण बनवायचं ट्राय करू. त्यानंतर वरतून थोडीशी मीठ टाकूयात आपण आणि छान असं हलवून घेऊयात. मित्रांनो, मी कशी बरोबर बनवत आहे का नाही हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. काही जर चुकलं असेल तरी मला नक्की सांगा तुम्ही कमेंट करून, आणि कशी झालेली हे पण तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, वरनं थोडंसं आपण पाणी टाकणार आहोत, अर्धी वाटी. तर मित्रांनो, पाच मिनिटासाठी आपण यावरती झाकण ठेवूयात आपण. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपली सुकटची चटणी म्हणजे छान अशी झालेली आहे. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, प्रियाताईंनी घेतलेलं आहे सर्व. या ठिकाणी आपली चटणी पण आपल्याला वाढत आहे. कशी झालेली हे तुम्ही नक्की सांगा. सुकटाची चटणी आणि बाजरीची भाकर खाण्यात एक वेगळीच मजा असते, म्हणजे खूप टेस्टी लागते. तर चला मित्रांनो, हा छोटासा आपला व्हिडिओ या ठिकाणीच मी एंड करतो. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.